राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आज मंडळी तुम्हाला इथल्या वसई विरारमध्ये होणाऱ्या स्पर्धेबाबत माहिती देण्याविषयी मी तुम्हाला आजचा व्लॉग करत आहे. तर ह्या ज्या स्पर्धांचे आयोजन असतं ते आयोजन यंग स्टार ट्रस्ट विरार याचे अध्यक्ष तसेच बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर म्हणजेच आमच्या सर्वांचे लाडके आप्पा ह्यांच्यामार्फत हे आयोजन होत असतं. आणि वर्षभर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली इथे खूप सारे स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्याचबरोबर इथे मॅरेथॉनसुद्धा आयोजित केली जाते. अशा खूप साऱ्या स्पर्धा असतात जिथे आयोजित करण्यात येतात. त्याचबरोबर आता ज्या स्पर्धा आयोजन सुरू झालं आहे त्यामध्ये मी तुम्हाला मंगळागौरीबाबत सांगितलं. त्याचबरोबर आता तुम्हाला सांगू इच्छिते की मोदक स्पर्धा, त्याचबरोबर गणित पाठांतर स्पर्धा ज्या मुलांसाठी आहेत पहिली ते दहावीच्या मुलांसाठी, त्याचबरोबर उखाणे स्पर्धा ज्या महिलांसाठी आहे, मंगळागौरीच्या स्पर्धा आहेत, आंतर आंतरशालेय पिरॅमिड स्पर्धा आहेत, आरती स्पर्धा आहेत आणि त्याचबरोबर अभंग स्पर्धासुद्धा आहेत. आणि ह्याची वयोमर्यादा, त्याचबरोबर ह्याच्या ज्या डेट्स आहेत म्हणजे तारखा आहेत ह्या स्पर्धांच्या, त्याचबरोबर हे जे टायमिंग काय आहे हे तुम्हाला प्रश्न पडले असतील तर त्याचे टायमिंग वगैरे मी तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओमध्ये डिटेल देणार आहे. तर तुम्हाला ह्याच्यासाठी जर नाव रजिस्टर करायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा फोन नंबर्स वगैरे अवेलेबल आहेत. ते तुम्ही तिथे तुम्ही ज्या स्पर्धेत भाग घेऊ इच्छिता त्या स्पर्धेमध्ये तुम्ही तिथे नाव नोंदवू शकता. आणि तिथे जवळजवळ चार ते पाच नंबर आहेत. आणि हे जे लोकेशन आहे, जर एकच लोकेशन असणार आहे ते म्हणजे जुनं विवा कॉलेज विरार वेस्ट येथे इथे ही स्पर्धा आयोजित केली जाते. याचे टायमिंग फक्त प्रत्येक स्पर्धेंचे वेगवेगळे आहेत, तर तुम्ही प्रत्येक जे मी पॅम्पलेट तुम्हाला शो करत जाणार ते थोडे हळूहळू पॉज करा, व्यवस्थित ती माहिती माहिती वाचून घ्या आणि ज्या भा स्पर्धेत तुम्हाला भाग घ्यायचा आहे तिथे तुम्ही ते नाव रजिस्टर करू शकता. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि त्याचबरोबर माझे ह्याबाबतची स्पर्धा आहेत त्याबाबतचे व्हिडिओ जर तुम्हाला आयडिया हव्या असतील, आरती स्पर्धा वगैरे किंवा उखाणे स्पर्धेबाबत, मंगळागौरी स्पर्धेबाबत, तर माझ्या ह्याच चॅनलवर मी आधी पण व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत, तर त्यामुळे तुम्हाला या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी खूपच मदत होऊन जाईल. तर नक्की मंडळी माझ्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या अजून मित्र आप्तेष्टांनासुद्धा हा व्हिडिओ कळेल आणि त्यांनासुद्धा ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मदत होईल. धन्यवाद. आणि मंडळी तुम्हाला जर या स्पर्धेविषयी अजून काही जाणायचं असेल आणि तुमच्या काही कमेंट असतील की तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला लवकरात लवकर त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. तर मंडळी, श्रावण महोत्सव भव्य पाककला स्पर्धा ही महाराष्ट्रातील विविध शहरात राबवण्यात येणारी स्पर्धा, याविषयी मी एक ब्लॉग बनवला आहे, तो नक्की पाहून घ्या. त्याचबरोबर अस्तित्व संघ विरार येथील भजीकट्टा महोत्सव आहे त्याबाबतचा सुद्धा व्हिडिओ नक्की पाहून घ्या.